नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. काल आपण पाहिलं की मथुरेला मध्ये प्रवेश केल्यानंतर भगवंतांनी रजकाचा वध केला आणि एका माळ्याकडे जाऊन त्यांनी त्याच्याकडून फुलं वगैरे सगळी घेतली त्यांनी, आणि त्या माळ्यांनी पण प्रसन्न मनाने त्यांना भरपूर सुगंधी फुलं दिली. त्यामुळे ते दोघंही त्याच्यावरती अत्यंत प्रसन्न झाले. तेव्हा कृष्णाने असं त्याला म्हणतो की हे भद्र म्हणजे हे कल्याणकारी मनुष्य किंवा हे सज्जन गृहस्था, माझ्या आश्रित असणारी लक्ष्मी तुला कधीही सोडून जाणार नाही, म्हणजे तू नेहमी लक्ष्मी संपन्न राहते राहशील. हे सौम्य, तुझा बल आणि धन, तुझे धन यांचा कधीही ऱ्हास होणार नाही आणि जोपर्यंत सूर्य असेल सृष्टीमध्ये तोपर्यंत तुझे संतानाचा उच्छेद होणार नाही, म्हणजे तुझी परंपरा चालू राहील. तू सुद्धा यावत जीवन नाना प्रकारचे भोग भोगशील आणि नंतर माझ्या कृपेने माझं स्मरण करत दिव्य लोकाला प्राप्त होशील. हे सज्जन मनुष्या, तुझे मन सर्वदा धर्मपरायण राहील आणि तुझ्या वंशामध्ये जे जन्म घेतील त्यांना दीर्घायुष्य मिळेल. हे महाभाग, जोपर्यंत सूर्य राहील तोपर्यंत तुझ्या वंशामध्ये उत्पन्न झालेला कोणताही व्यक्ती, जन्मलेला कोणताही व्यक्ती आकस्मिक रोग वगैरे दोषांनी प्राप्त होणार नाही, म्हणजे त्यांना कसलेही असे दोष त्रास देणार नाहीत. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ मैत्रेया, असं म्हणून कृष्ण आणि बलराम यांनी त्या दो माळ्याला असा चांगला वर दिला. माळ्याने त्यांची पूजा केली आणि मग ते दोघं त्याच्या घरातून बाहेर पडले. इथे हा एकोणीसावा अध्याय संपतो. आता आपण विसावा अध्याय बघूया. या अध्यायामध्ये कुब्जेवर कृपा आहे, धनुर्भंग आणि कुवलयापीड, आणखीन चाणुरादी मल्ल यांचा नाश आहे आणि कंसाचा वध आहे, असे हे विषय यामध्ये आहेत. श्री पराशर ऋषी म्हणाले, त्यानंतर कृष्ण आणि बलराम राजमार्गाने जात असताना एक नवयवना पण कुब्जा अशा स्त्रीला त्यांनी अनुलेपनाचं पात्र घेऊन येताना दिसली. पाहिलं म्हणजे तर अनुलेपन म्हणजे चंदन वगैरे जे अंगाला लावतात राजे लोक, श्रीमंत लोक, अशी ती एक उटी असते सुगंधी.
त्याचं अनुलेपन असतं. तेव्हा ते पाहिलं त्यांनी, तर कृष्ण म्हणाला त्याला, म्हणजे असं मजेने म्हणाला तिला की अगं कमललोचने, तू खरं खरं सांग की हे अनुलेपन तू कोणासाठी घेऊन जातीयस? मग भगवान कृष्णाने असं एखाद्या कामुक युवकाप्रमाणे तिला प्रश्न विचारला ते अनुलेपनाविषयी. तेव्हा तिलासुद्धा खूप असं आनंद झाला म्हणा, किंवा तिला आश्चर्य वाटलं थोडी, आणि त्याच्याकडे तिचं चित्त आकर्षित झालं आणि तीसुद्धा अगदी अशा प्रेमळ भावाने त्याला म्हणाली की हे कांत, आपण मला जाणत नाही का? मी अनेक वक्रा नावाने विख्यात आहे. राजा कंसाने मला अनुलेपन कार्यासाठी नियुक्त केलेलं आहे. राजा कंसाला माझ्या अतिरिक्त आणखीन कुणीही ते अनुलेपन वाटून दिलेलं उटणं जे आहे ते त्याला पसंत पडत नाही, म्हणून मी त्यांची अत्यंत माझ्यावरती कृपा आहे. तेव्हा कृष्ण म्हणाला, हे सुमुखी, हे सुंदर सुगंधमय उटी जी आहे ही ती राजालाच योग्य आहे. आमच्या शरीराच्यासाठी सुद्धा चांगलं एखादं अनुलेपन असेल, उटणं असेल तर मला आम्हाला दे. असं म्हणल्यानंतर मग पराशर ऋषी सांगतात की हे ऐकल्यानंतर कुब्जा म्हणाली, हे घ्या. असं म्हणून तिने त्यांना शरीराला लावण्यासाठी योग्य असणारं चंदनाचं उटणं वगैरे दिलं. त्यावेळेला ते दोघंही पुरुषश्रेष्ठ म्हणजे कपाळाला, अंगाला वगैरे असं जशी काही रचना करतात यथाविधी, त्याप्रमाणे त्यांनी ते आपल्याला अनुलेपन करून घेतलं. आणि ते दोघं इंद्रधनुष्य असणार घेतलेले असे मेघ असतात, म्हणजे श्याम आणि श्वेत मेघ, काळे पांढरे ढग असतात, ते जसे सुशोभित दिसतात इंद्रधनुष्याने तसं ते सुशोभित दिसायला लागले. त्यानंतर त्यांनी त्याला जी एक उल्लापन नावाचा विधी येत होता त्याप्रमाणे कृष्णाने काय केलं की तिच्या हनवटीला आपली दोन बोटांनी धरलं आणि आणि तिचे पाय खाली जमिनीवर त्यांनी दाबले. असं तिला एकदम त्यांनी उंच असं उचललं. तेव्हा ह्या केशवानी ती अगदी साधं सरळ शरीर असणारी, नाजूक असणारी अशी ती कुब्जा तिला सरळ केली. आणि ती अशी सरळ झाल्यानंतर तिचं संपूर्ण कुबड निघून गेलं आणि ती स्त्रियांमध्ये अतिशय सुंदर अशी स्त्री बनली. तेव्हा तिला इतका आनंद झाला की तिने त्या गोविंदाचा शेला पकडला आणि तिच्या अंतरंगामध्ये असलेलं प्रेम त्यांनी ती भरून आली अगदी. आणि ती म्हणाली, एखादी विलास ललिता असते आळसटलेली, अशा प्रकारच्या वाणीने ती त्याला म्हणाली की आपण माझ्या घरी चला. ते असं म्हटल्यानंतर कृष्णाने त्या कुब्जाला, जिला अशी वाकडी होती तिला सरळ केली, सुंदरी झाली होती, तर तिला तिने असं म्हणल्यानंतर त्याने बलरामाकडे पाहिलं आणि हसत हसत म्हणाला की हो, तुझ्या घरीसुद्धा मी येईन. असं म्हणून श्रीकृष्णाने तिला निरोप दिला, नंतर येईन म्हणून. आणि ते दोघं एकमेकांच्याकडे पाहून जोरजोराने हसायला लागले. त्यानंतर पत्ररचना वगैरे असं जे विधीने त्यांनी स्वतःला अनुलेपन लावलं होतं आणि चित्रविचित्र माळा मगाशी त्यांनी घेतलेल्या त्या माळ्याकडून ते सगळं घातलेलं होतं, ते त्यामुळे ते दोघंजणं अतिशय सुशोभित दिसत होते. त्यांनी नीला आणि पीत वस्त्र धारण केलेलं होतं. बलराम निळे कपडे घालतो आणि श्रीकृष्ण पिवळे कपडे घालतो, रेशमी. असे ते दोघंजणं यज्ञशाळेकडे आले. तिथे आल्यानंतर त्यांनी त्या यज्ञरक्षक जे होते त्यांनी त्या यज्ञाचा उद्देश जो होता धनुष्य, त्या त्याबाबत त्यांनी त्याला विचारलं. मग असं त्या जे कोणी पहारेकरी होते, ते यज्ञरक्षक होते, त्यांनी त्याला त्याबद्दल सांगितलं. मग श्रीकृष्णाने सहजच ते धनुष्य उचललं आणि त्याची प्रत्यंशा त्याच्यावरती चढवली अगदी सहजगत्या. आणि ते बलपूर्वक असं त्यांनी वाकवून प्रत्यंचा लावत असताना ते धनुष्य तुटलं आणि त्याचा खूप मोठा घोर असा शब्द निर्माण झाला आणि त्या आवाजाने सगळे बाहेरचे मथुरेतले लोक दचकले. तिथे सगळीकडे तो आवाज पसरला. मग ते धनुष्य तुटल्यानंतर रक्षकांनी त्याच्यावरती आक्रमण केलं, पण त्या दोघांनी त्या सेने रक्षक सेनेचा संहार केला आणि ते दोघं बालक धनुष्य शाळेच्या त्या बाहेर आले. त्यानंतर अक्रूरांनी ते दोघं आलेत असा समाचार दिला होता कंसाला आणि ते महान धनुष्य तुटण्याचा आवाज पण त्याने ऐकला होता. मग त्यांनी त्या कंसाने काय केलं, चाणूर आणि मुष्टिकाला बोलावलं आणि तो म्हणाला की इथे दोन गोपबालक आले आहेत, ते माझे प्राण घेणार आहेत, म्हणून तुम्ही दोघं काय करा, मल्लयुद्धाने माझ्यासमोरच त्यांना ठार मारून टाका. जर तुम्ही दोघांनी त्या मल्लयुद्धामध्ये त्या दोघांचा विनाश केला आणि मला जर तुम्ही आनंद दिलात, मला संतुष्ट केलं, तर तुमच्या सगळ्या इच्छा मी पुऱ्या करेन. तेव्हा हे माझं बोलणं अगदी खरं खरं समजा, याच्यामध्ये चूक अजिबात काही दोष निर्माण होणार नाही, म्हणजे मी म्हणेन तसं मी करेनच. तुम्ही न्यायाने किंवा अन्यायाने ह्या महाबलवान अपकारी जे आहेत त्यांना नक्की तुम्ही मारून टाका. मग हे सगळं राज्य हे तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी एकदम सामान्य असं होईल. इथे आपण थांबू. आपण एकविसाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.